संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी. त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे. पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे, तुम्हाला पण बातमी पाहिजे, तुम्हाला पण टी आर पी पाहिजे, त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही, ॲडला रेट चांगला मिळत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित, बरं एक स्तरावर नाही, तीन स्तरावर, C I D, S I T आणि न्यायालयीन, ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं चौकशी या ठिकाणी केली जाते, इन्व्हेस्टिगेशन केली जाते, तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. मी दोन वर्ष कृषी मंत्री असताना दोन वेळेस ही विमा योजना एक रुपयाची या राज्यात आणली. एक वर्षात मी ज्या वेळेस राज्याचे, केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला, त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम राज्य आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला, तर आठ हजार नऊशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धच रब्बीचं सीझन मला एक रुपयाच्या विम्याचा मिळाला होता, कारण दीड वर्ष मी कृषी मंत्री होतो. अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिले. आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत, मग गुजरात असेल, अनेक असतील, तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का, तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का, यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा, एवढं मला माहिती आहे, याच्या पुढे मला माहिती नाही. की पंचवीस वर्षापूर्वी आदरणीय विठ्ठल बाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला की पुण्यतिथीची जी महत्त्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते होणार. त्यावेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष आहे, मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी या गडावर असतो. आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथीची या ठिकाणी झाली आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा आहे, हीच प्रेरणा आहे, हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी जी ताकद आहे ती घेऊन पुढे निघालो.